हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आपले पुण्याचे ब्लॉग आता सुरू होतील आणि मग मी गावावरून आणलेलं सामान ते मला भरायचं आहे. परत बाबांना ते पण दिशूला पोचवलं आलं, त्यांनी पण आणलेलं ते सर्व भाजी वगैरे, तर ते मला नीट ठेवायचे. तुम्हाला दाखवते मी काय काय तिकडनं आणलं किंवा बाबांनी आणलेलं. चला, तर मला ना तर डायरेक्ट फ्रीजमध्येच भाजीपाला भरायचा आहे. तर सकाळीच मी काय केलं, भेंडीची भाजी केलेली आहे मस्त छान, जी गावावरून आणलेली तीच भेंडीची भाजी. इकडे आली तर याच्यात आहे ना मस्त ग्रीन चिली भरून घेतलेलं आहे मी. बाकीचं तर रात्री ठेवून दिलं होतं. आणि टोमॅटो, तर हे दोन जाळ्यांना टोमॅटो आहे. तर टोमॅटो पप्पांनी शेतातून आणले होते, खूप सारे टोमॅटो घेऊन आले. मग मी घेऊन आले टोमॅटो. ॲक्च्युली टोमॅटो गावाकडचे आपले ना ताजे ताजे खूप छान राहतात, म्हणून मग मी हे टोमॅटो घेऊन आलेले, इतके सारे भरपूर आहे. तर हे टोमॅटो आहेत.
मम्मा मला सॉस दे ना खायला.
त्याच्यानंतर भेंडी,
मला मला सॉस दे ना खायला.
तर इथं भेंडी आहे, भेंडी भरपूर भेंडी आलेली आहे. फ्लावर, त्याच्यात वांगे आहे, वांगे. त्याच्यानंतर हे कारले. त्याच्यानंतर पप्पांनी ना बीन्स पण आणलेले होते, बीन्स शेतातले. तर हे बीन्स बीन्स आहे, पाहू शकता बीन्स. तर भात वगैरे केला का छान लागतात. त्याच्यानंतर ग गवार गवार आहे, गवार पण निवडून ठेवलेली आहे सर्व. त्याच्यानंतर मग काकड्या आहे, ह्या पण शेतातल्याच काकड्या आहे आमच्या. तर आता इतकं आहे भाजीपाला, हे सर्व मला ठेवायचं आहे. तर आता कसं करावं, परत कढीपत्ता पण भरपूर सारा कढीपत्ता आणलेला आहे, हा पण इथे मी ठेवून दिलेला आहे ह्याच्यात. तर तो जरा व्यवस्थित करून ठेवेल कढीपत्ता पिशवीमध्ये. तर काय करते, तर बीन्स पण आहे ना, दिशू काय एक पेपर आण ना. तर इथं टोमॅटो पण मी ठेवून घेतले, सर्व बीन्स ठेवून घेतले, कढीपत्ता हा बाकीचा असं डब्यात काढून ठेवलेला आहे. हे सर्व आता पॅक केलं, फ्रीजमध्ये ठेवून देते. चला, तर हा सर्व भाजीपाला मी तुम्हाला दाखवला. बाकीचा नाशिकवरून आणलेला आहे, बाकीचा बाबां ते धुळ्यावरून आले तर त्यांनी पण आणलेला आहे. दोन सर्व मी भाजीपाला ठेवून देत आहे आणि मिरच्या वगैरे सर्व सर्व निवडून वगैरे ठेवलेले आहे, जेणेकरून ना देठ राहिले ना ते सडतात आणि लवकर खराब होतं, म्हणून मग मी साफ वगैरे करून ठेवते. बाकीचा भाजी निवडून ठेवलेला आहे, बाकीचा तसंच ठेवलेला आहे. तर हे सर्व व्यवस्थित ठेवून देते. तर फ्रीजमध्ये पण व्यवस्थित भाजीपाला ठेवला ना तर व्यवस्थित राहतो, नाहीतर मग परत मग खराब होतो. आणि मी आता जो जो भाजीपाला जे लवकर क खराब होतो ना तो लवकर करून टाकत जाईन. तर असा बराचसा भाजीपाला आहे, ठेवते मी आता. तर या फ्राय करायच्या नाही का जाड मिरच्या पण होत्या त्या खाली मला लक्षातच नाही आल्या, तर त्या पण ठेवून घेते मी आता. त्या इथंच ठेवावं लागणार मला. तर इथं ना जाड मिरच्या पण राहिलेल्या होत्या, तर मग काय करते तिथं खालीच मग ड्रॉवरमध्ये ठेवते मी. तर ह्या ना पीठ असं लावून तळल्या का इतके छान लागतं खिचडीसोबत किंवा नाही का असं चपातीसोबत पण गरम गरम छान लागतात. तर मी हे पीठ भरून मिरच्या तळते, त्या पण खूप छान. मी एक दिवशी त्याची रेसिपी शेअर करेल, तर एकदम छान होतात. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा ह्या मिरच्या. आणि अगदी कमी तेलामध्ये डीप फ्राय करते मी, पूर्ण तेलामध्ये नाही तळत, तर अशा पद्धतीने ह्या मिरच्या मी करत असते. तर तुम्हाला दाखवेल याची रेसिपी नक्की लवकरच. तर चला आता एवढं भाजीपाला तर ठेवून घेतला. आता मला लगेचच हे सफरचंद होते ते पण पप्पांनी आणून दिले होते, तर ते मी व्यवस्थित ठेवून घेत आहे. सर्व व्यवस्थित भाजीपाला तर ठेवला गेला आहे माझा. तर अजून एक बॅग आहे ना ती खाली करायची आहे मला. तर हे सर्व जागच्या जागी ठेवून घेते. कचरा पण खूप झालेला इथे, तर सर्व मला ना डस्टबिनमध्ये टाकता येईल म्हणून मग आताच मी सर्व आवरून घेते. आणि स्कूल लवकर सुरू होईल, मग स्कूल सुरू होण्याच्या आधी हे सर्व ठेवून घेते. हे चना डाळीचं पीठ आहे तर ते सुद्धा मी इथं ठेवून घेत आहे चना डाळीचं पीठ. तर सर्व जागच्या जागी वस्तू ठेवल्या ना म्हणजे मग मला लगेच आपल्याला स्वयंपाक करायला व्यवस्थित होतात. तर आता मी गावाला गेले म्हणून सर्व ठेवून दिलेलं होतं, आता सर्व नीट जागच्या जागी वस्तू ठेवून देणार आहे. तर इथं चना डाळीचं पीठसुद्धा डब्यात भरून घेतलेलं आहे मी. आणि आता बाकीचं आहे ना जे पिशवीमध्ये तो पसा तो पण जे का थोडंफार साहित्य आणलं ते पण तुम्हाला दाखवते आणि ते पण ठेवून घेते ती जिथल्या तिथं. आणि मग काय काय घेऊन आले ते तुम्हाला दाखवते मी. तर भाजी वगैरे तर मी भरून दिलं सर्व भाज्या वगैरे. तर भाजी सर्व फ्रीजमध्ये ठेवून दिला, बाकीचं पण आवरलं मी सर्व. तर थोडंफार आहे ना ते अजून दाखवते काय काय आणलं ते. तर ना नंतर मग मम्मीने मला शेंगदाणे पण दिलेले आहे. शेंगदाण्याचं कूट करायचं आहे तर मी कूट करून ठेवणार आहे शेंगदाण्याचं. चकल्या आहे याच्यामध्ये.
हे तांदूळ थोडेसे आणले होते, जे मला आवडतं ना मोका राईस होतो मस्त, तर ते तांदूळ आणले दोन तीन किलो. मम्मी आमचाच घरचा भात आहे तो. मी आता जास्तीचे नाही आणले कारण की खूप पाऊस पण चालू होता ना, त्याच्यामुळे म्हटलं नको ओलं होईल. एवढंच आणता आणता माझे इतके हाल झाले ना बापरे. खाली पण पिशवी ठेवता येत नव्हती काय नाही, कारण की ओलं सर्व होतं त्याच्यामुळे. मग तर सर्व आधी कुठे गेला
आहे ना, मग शेव पण पाडली होती का?
एकच आहे ते आता सर्व नीट भरून घेते. मग पहिले तर मग मसूर डाळ घेऊन आले, कारण की एक किलो मसूर डाळ तर म्हटलं कसं मसूर डाळ ना छान लागते अख्खी मसूर, तर ही एक किलो मसूर डाळ घेऊन आलेली आहे. तर गावरानी आहे ना त्याच्यामुळे मग छान लागते टेस्ट वगैरे. मोठी आहे बघा, इथं आपल्याकडे मोठी भेटते, एकदम बारीक अशी मस्त छान आहे, इतकं छान मस्त ना लागते ती डाळ, तर ती आणलेली आहे. त्याच्यानंतर मम्मीने चिवडा केलेला तो थोडा घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर मग मिसळ पाव वगैरे आपण बनवतो ना, तर त्याच्यासाठी ही शेव घेऊन आलेली आहे. तर म्हटलं राहू दे मिसळ पाव. त्याच्यानंतर ही भेळ घेऊन आलेली आहे. तर हा एक पॅकेट आणलेला आहे. तर हे एवढं आणलं आणि चकली आणलेली आहे. तर हे एवढं होतं. आणि मम्मीने ना मस्त छान शंकरपाळ्या केलेल्या होत्या ना, तर ह्या डब्यामध्ये पॅक करून दिले तिने. दीदी दादा कुठे लेटला
बाहेर गेलाय. काय
शंकरपाळे?
असं बॉक्स
अरे बापरे. तर ह्या मम्मीच्या शंकरपाळ्या.
स्टार
हम्म अगं मम्मी आहे खरपूस पण.
आपल्यासारखे ना.
हम्म तर मम्मीच्या छान आहे मस्त एकदम छान आहे खरपूस अशा. ते हा शंकरपाळ्या घेऊन आले,
हे पण बनवलं ना ते अनारसे.
खाल्ले चकल्या मस्त छान चकल्या आहेत त्या पण ठेवून देते आता मी. तर हे सर्व आता डब्यात भरून ठेवते मी.
तर याच्यामध्ये ना सर्व ते जे मी चिवडा करण्यासाठी पॅकेट्स आणले ना ते पण होते एक्स्ट्राचे, ते पण ठेवून घेत आहे. तर बघेल मग नंतर मला चिवडा पण बनवून घ्यायचा आहे, तर तो बनवून टाकेल. कसं स्कूल सुरू झाली ना म्हणजे मग कधी पण खाता येतो, भूक लागली की मुलांना, तर त्याच्यामुळे मग हा चिवडा पण बनवायचा राहील. तेव्हा एकच किलोचा बनवला होता मी, तर अजून बनवून ठेवेल. तर सर्व ह्या वस्तू जिथल्या तिथं ठेवून घेते मी आणि सर्व आवरते आणि तुम्हाला पण दाखवते. तर हा डबा मी वरती ठेवून घेत आहे. इथं सर्व व्यवस्थित आवरून देते. खूप गावावरून आले ना सकाळपासून तसा मी पसारा आवरत आहे, फरची लादी, बाथरूम क्लिनिंग, कपडे सर्व. तर तेच सकाळपासून माझी कामं चाललेली आहे, तर तेच मी करते. तर इथं तुम्ही पाहिलं तर मी डब्यामध्ये ना शेंगदाणे पण भरून ठेवणार आहे. जे गावावरून शेंगदाणे घेऊन आली ती ना, तर ते बाकीचे ब कूट करणार आहे आणि बाकीचं आपल्याला पोहे वगैरे करायला लागतं ना, त्याच्यासाठी मी भरून ठेवणार आहे. कारण की इथले जे शेंगदाणे असतात ना तर ते काय होता क खवट होऊन जातं, नरम होऊन जातं, म्हणून मग मी हे शेंगदाणे बाकीचे ठेवते आणि बाकीचे कूट करून ठेवणार आहे. तर हे सर्व आवरून ठेवते आणि मला ना डाळ पण मी भरून ठेवणार आहे, कारण की बाकीची डाळ मी ठेवून देणार आहे. मग याच्यात अर्धा किलो बरोबर अर्धा याच्यात माहून जाते अर्धा किलो आणि याच्यात अर्धा किलो मसूर भरणार, अर्धा किलो मी पॅकिंग ठेवून देणार आहे. तर हे सर्व आवरून घेते आणि मग तुम्हाला ना माझ्या भाऊनी मला काय काय वस्तू आणल्या होत्या मागच्या वेळेस मी गेली होती भेटायला, तर त्या वस्तू काय राहिल्याच होत्या तिकडं, तर त्या आणल्या नव्हत्या, तर मी त्या आता घेऊन आलेली आहे. तर त्यासुद्धा मला तुम्हाला दाखवायच्या आहे. हे सर्व ठेवून घेते आणि बाकीचं ऑलमोस्ट सर्व पसारा सकाळपासून मी आज आवरतेच आहे. तर अजिबात थोडा पण मला वेळ भेटला नाही, तर सर्व आवरण्यामध्येच माझा दिवस गेला हा. तर आता कसं स्कूल सुरू होतील म्हणून आवरून होईल ना, तर टेन्शन नाही राहणार मग मला, त्याच्यामुळे मग मी सर्व आवरून घेते. आणि चला मी तुम्हाला पण दाखवते पूर्ण आवरून झाल्यानंतर.
परत परवापासून शाळा सुरू होईल आणि कूट करून ठेवते मेन भाज्यांना नाही का. सकाळी सकाळी आता गवार आहे ना आपली गावरानी, तर मस्त शेंगांचं कूट करून घेते मी.
पॅन.
तर माझा ना न्यू पॅन पण तुम्हाला दाखवायचा होता, तर तोही दाखवते मी. तर शेंगदाण्याचं कूट ना एकदम असं खरपूस हे करणार आहे भाजून, म्हणजे तो शेंगदाण्याचं कूट एकदम चव येतं आणि गावाकडचे शेंगदाणे ना अगदी तरी पण छान येते हे. मग मम्मी ना आम्ही मस्त बसलो आणि एवढ्या शेंगा सोलल्या, काय
एक दाखव एक एक शेंगदाणा,
सोलत बसलो एवढा वेळ आणि त्या आणल्या मग बाकीच्या मम्मीला ठेवल्या वापरायला.
ओले शेंगदाणा, ओले शेंगा आहे ना, म्हणजे असं ताजाचं हे निघालेलं आहे ना,
आणि म्हटलं हम्म ओल्या नाही का आताच नाही वाटलं ना ते.
त्यामुळे तसं ते.
आता मस्त भाजून आणि बाकीचे ठेवले मी पोहे वगैरे नाही का आपल्याला लागतात म्हणून मग बाकीचे भरून ठेवल्या. ते आपण इथं दुकानातून आणतो ना ते एकदम खवट होऊन जातात, नरम होऊन जातात, त्याच्यामुळे मग त्याने मी यूज करत. आणि इथं झाडून पण घेत आहे.
तर आता कढीपत्ता एवढा मी ठेवलेला आहे. तर मी मस्त क-, कढीपत्त्याची चटणी बनवायची आहे मला. त्याच्यानंतर मला ना कढीपत्त्याची चटणी, परत डोक्याला लावायचं तेल बनवायचं आहे, हे मस्त ते बनवणार आहे. तर आता याच्यातच मी काढेल मी. तर तुम्हाला पॅन दाखवायचे आहे, थांबा दाखवते. तर आता शेंगदाणे तर भाजून झाले माझे, इथं आता याला थंड होऊ देते मी, मग नंतर मिक्सरमध्ये मी बारीक करणार आहे याला. तर त्याच्या आधी ऑलमोस्ट माझं सर्व आवरलं गावावर, म्हणजे बॅग फक्त आता कपड्यांची बॅग राहिलेली आहे. कपडे मला फक्त हे करायचे आहे, ठेवायचे. तर हा तुम्हाला हे पण दाखवायचं आहे. मग मी नाशिकवरून काय काय घेऊन आलेली आहे, माझ्या भाऊनी पण मला रशियावरून काय आणलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार याच्यानंतर. तर दाखवते मी थोड्या वेळात, एवढं झालंय आता आवरून. मी तुम्हाला आधी पॅन दाखवून येते. आद्वी आवाज नको करू, बाहेर खेळ. तर हा पॅन खूप छान आहे, गिफ्टेड आहे. आणि हा आहे ना मिल्टनचा, मिल्टनचा आहे इथं पहा, इथं मिल्टन आहे. तर मिल्टनचा पॅन आहे, खूप भारी कार्ड वगैरे आहे, वॉरंटी कार्ड आहे हे. तर हा पॅन बघा तुम्ही पाहाल, इतका छान आहे ना, इतका क्यूट आणि इतकं जाड आहे ना हे, याचं ना जे खालचं आहे ते इतकं जाड आहे आणि इतके छान आहे ना, मस्त आहे ना, किती सुंदर आहे आणि मला खूप आवडला हा पॅन. वाव. आता मी ना खूप साऱ्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल ना, तर मी याच्यामध्येच करेल तुमच्यासोबत शेअर. तर मला तर असं वाटतं आजच तुमच्यासोबत याच्यामध्ये काहीतरी करून दाखवा संध्याकाळी, खूप छान आहे. आणि नाही आज नाही बघेल याला आता वॉश करायचं आहे, पण मी पनीरची भाजी, पालक पनीर किंवा नाही का असं काहीतरी वेगळं काही बनवेल याच्यामध्ये, छान पहिली रेसिपी ट्राय करेल. तर आपला हा नवीन पॅन आहे आपल्या किचनमध्ये ॲड झालेला. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला सांगा. बघा खूप सुंदर आहे. मेन म्हणजे मला हे आवडलं, खूप छान आहे, जाड आहे, तर इतकं छान असं मस्त छान करायला खूप भारी वाटेल. आता मी काय करते, याच्यात ठेवून देते पॅक करून, याच्यात ठेवते आणि मी नंतर मग काढून घेते परत.
अजून मी एक पॅन असाच एक घेतलेला आहे, तो मागं पण घेतला होता, असाच सेम आहे, तुम्हाला दाखवते. तो मी यूज करते. हा पण खूप जड आहे, खूप खूप खूप, आणि हा पण खूप छान आहे. हा छोटा आहे त्याच्यापेक्षा, पण हा पण खूप म्हणजे हा बोर्ड आहे ना इतका जाड आहे ना, त्याच्यामुळे मग करायला खूप छान वाटतं याच्यात पण. तर मी आता याच्यात नेक्स्ट टाइम याच्यात हे दोन्ही पण पॅन मी आता वापरायला घेणार आहे. तर मला ना माझ्या भावाने काही थाय वस्तू आणल्या तर रशियावरून, परत माझ्या ताईनी पण आणलेल्या होत्या त्या वस्तू. मागच्या वेळेस मी गेली होती ना भाऊला बघायला, तर त्या राहिल्याच होत्या. तर त्या वस्तू बघा ना तिथून आणलेला आहे. ॲलोवेराचा हे मास्क आणलेला आहे, तर मी यूज करेल तर तुम्हाला पण दाखवेल. ॲलोवेराचा आहे म्हणून साईड इफेक्ट काही नाही होणार, त्याच्यामुळे मग मी बघते आता यूज करून बघणार, तर तुम्हाला दाखवते ते पण. त्याच्यानंतर हे ऑइल आहे, जोमटॅन काहीतरी वेगळंच आहे बाई तिकडचं ते, तिकडचेच लँग्वेज याच्यावर सर्व लिहिलेले असतात, तर ते आहे. तर हे ऑइल इथे यूज करायचं आहे चेहऱ्यावरतीच, ते नंतर बघते मी. नंतर ब्लेंडर आणलेले आहे, माझ्याकडे आहे ऑलरेडी, पण हे खूप सॉफ्ट आहे, तर हे यूज करायला काढेल मी. तर हे एक ब्लेंडर आणलं आहे त्यांनीच. त्याच्यानंतर हा तर रशियावरूनच त्यांनी माझ्यासाठी खास नुसतं असं परफ्यूम आणलेलं आहे, एकदम छान आहे, ते तुम्हाला आवडेल. तर हे बघा असं हे परफ्यूम मला मेन म्हणजे नाही बॉटलच आवडली.
हिल्स
हिल्स आहे, हिल्स
उघडून दाखव. पडून.
पडेल ते खूप हे आहे आणि असं आहे ते लय छान आहे. म्हणजे खूप सर्वात महाग हीच वस्तू आहे परफ्यूम. तर मग मी जास्त यूज नाही करणार, कधी कधीच करणार याला, एकदम कधी पण नाही काढणार. तर हे ठेवून देते व्यवस्थित पॅकच करून, जास्त नाही काढणार, कारण की सर्वात माझं आतापर्यंतचं सर्वात महाग परफ्यूम हेच आहे. नाहीतर मी ना <clears throat> एवढं महाग नाही कधी घेतलं होतं आतापर्यंत. तर हे असं परफ्यूम. <coughs> त्याच्यानंतर त्यांनीच मला आणलेल्या वस्तू तर मी याच्यात ठेवून दिल्या त्या दोन तीन, तिथे यूज करायला काढल्या होत्या ना मी.
तर रशावरूनच ही त्याने मला लिपस्टिक आणलेली आहे मस्त छान. आणि त्याचं शेड आहे ना असं, हा कलर आहे. तर खूप ही एक लिपस्टिक आणलेली आहे त्याने, छोटीशी मिनी एकदम ती एक. त्याच्यानंतर पण ही एक लिपस्टिकची पेन्सिल आहे, ही पण एक, तर ती एक आणलेली आहे.
दीदी.
त्याच्यानंतर आणलेला आहे त्याने, आजीला सांग, तर त्याने आणलेला आहे नेल्सचं, नेल्ससाठी आणलेलं आहे. तर हे बघा, हे ब्रश आहे, ते हे पुढे ब्रश आहे. आणि ते आपण नेल्सला आता बघा आपल्या वयानुसार म्हणजे नेल्स आहे ना कडक होतात आणि त्याच्यामुळे मग हे आणलेलं आहे. तर हे एक ही बॉटल आणलेली आहे आणि लिक्विड आहे त्याच्यामध्ये, आपण नेल्सला लावलं ना थोडी मसाज करायची, तर हे आणलेलं आहे. तर बस या रशावरून एवढ्या वस्तू आणल्या होत्या त्यांनी. नंतर मग ताईने आणलेल्या वस्तू आहे इथे. तर ही थायलंडवरून हँड पर्स आणलेली आहे, म्हणजे मोबाईल ठेवण्यासाठी, पर्समध्ये नाही का <clears throat> mobile किंवा आपला चष्मा, गॉगल वगैरे ठेवू शकतो. आणि आता मला ना बघेल, मला माझा फर्स्ट टाइमचा मस्त चष्मा घ्यायचा आहे, बघितलाय तर तो ऑर्डर करणार आहे मी. आणि मस्त त्याला याच्यामध्ये ठेवायला मस्त तो मी बघितलाय, तो मी घेणार. त्याच्यानंतर आणले आहे हे खड, हे नाही का ड्रेसवरती ऑक्साईड नाही का, त्याच्यामध्ये ब्लॅक ड्रेसवरती मी यूज करू शकेल. तर हे छानसं खूप छान वाटतं मला, हे आवडलं.
हे आवडलं.
आणि हे कडं आहे एकदम चांदीसारखं आहे. तर हे दोन कडे.
गोपाळ,
तर आता हे सर्व मला ठेवून द्यायचे आणि कपाटात ऑलरेडी जागाच नाही आहे. ते कपडे पण आहे, तुम्हाला कपडे पण नंतर दाखवेल मी पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे ड्रेस आहे, दोन तीनच ड्रेस आहे.
आणि तू तर तिला
आणि हे एक गळ्यातलंच आहे, गोव्यावरून आणलं होतं माझ्या बहिणीनी. ड्रेसवरती घालू शकतो हे. तर ते आहे, हे बघेल नंतर कधी यूज केलं ना मी तर तुम्हाला दाखवेल नक्की. बीचवर वगैरे घालू शकतो ते आपण. आणि याच्यात काय नाही, इयरिंग्स वगैरे आहे या डब्यामध्ये, छोटे छोटे हे इयरिंग्स बटरफ्लायच्या आहे. त्याच्यानंतर बरेच तुम्हाला सारखे सारखे दाखवते.
तुम्हाला मोहितरावांना कमीच मला असं वाटतंय ते मोहितरावाची माणसं ना
असले असंच आहे खूप वेगवेगळे. आणि हा पण
छान आहे का? हां, हे असे कलरचे आहे, बटरफ्लाय भरपूर आहे ह्या ह्या टाईपमध्ये भरपूर आहे छोटे छोटे, तर ते जाऊ द्या, मी काय दाखवत नाही. तर हे छोटे छोटे इयरिंग्स आहे. तर हे इतकं सारं साहित्य मला ना भाऊनी आणि माझ्या बहिणीने आणलेलं आहे. बाहेर देशातलं आहे, रशियाचं आहे, थायलंडचं आहे. तर हे सर्व व्यवस्थित मी ठेवून देते. आणि सर्वात जास्त मला हे परफ्यूम आवडलं, तर मी याला मस्त व्यवस्थित ठेवून देणार आहे, कारण की खूप महागाचं आहे आणि मस्त आहे, छान. आणि माझ्या भावाने स्पेशली आणलेलं आहे ना आमच्यासाठी, त्याच्यामुळे मग स्पेशल आहे आमच्यासाठी. तर चला आता हे सर्व व्यवस्थित ठेवून देते आणि मला शेंगदाण्याचं कूट करायचं आहे ते करते. आणि तुम्हाला माझ्या वस्तूमधून कोणती वस्तू आवडली ती मला नक्की कमेंट करून सांगा. चला नंतर बोलते.